नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण खूप महिन्यांपासून खूप काही शिकतोय, नवीन धडे शिकतोय, नवीन विषयांवरती आपण चर्चा करतोय, नवीन नवीन प्रश्न आपण घेतले, काहीतरी समजण्याचा शिकण्याचा प्रयत्न करतोय आपण सगळे, जेणेकरून आपण परिवर्तनाच्या या मार्गावरून पुढे पुढे आपण जात जाऊ आणि जीवनाच्या सत्याचा अनुभव करू, आनंदाचा अनुभव करू, मुक्ततेचा अनुभव करू. आपल्याला हे जीवन व्यवस्थित समजावं, मला नेमकं काय करायचंय, कुठे पोचायचंय. कारण की कित्येकदा असं होतंय की आपण जोपर्यंत अडकत नाही जीवनात, समस्या येत नाही, तोपर्यंत प्रश्नच येत नाही. मग असं झालं की कधी कधी आपण वाटच पाहत आहोत, समस्या येईल, कुठून तरी अडचणी निर्माण होतील, मग आपण शोध करण्याचा प्रयत्न सुरू करू. पण परिवर्तनाची ही शाळा तुम्हाला तयार करते येणाऱ्या भविष्यासाठी, की आपण काय नेमकं केलं पाहिजे, काय शिकलं पाहिजे आज, जेव्हा तुम्ही हे ऐकत आहात बसून शांतपणे लक्ष केंद्रित करून, की दादाश्रीजी आज आपल्याला काय नवीन शिकवणार आहेत, ह्याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या भविष्यात होईल. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आज मी ह्या समस्येत अडकलेलो आहे, तर दादाश्रीजींनी शिकवलेला हा धडा मला इथे उपयोगी येईल. तसाच एक महत्त्वाचा धडा आपण आज शिकणार आहोत. असा विषय ज्याच्यावरती आधारित मैत्रीबोध परिवार स्थापित झालेला आहे, ही शाळा निर्माण झालेली आहे त्या एका भावनेवर. तर कोणती ती भावना, ती आपण आज शिकणार आहोत. आणि ती भावना म्हणजे मैत्रीभाव. मैत्रीभाव दोन व्यक्तींमधील एक शुद्ध भाव, एक पवित्र भाव, की तो माझा आणि मी त्याचा, दोघे मित्र, निस्वार्थीपणाने एकमेकांवरती केलेलं प्रेम, असं एक नातं जिथे दोघांसाठीही मुक्तता आहे, स्वतंत्रता आहे काहीही सांगण्यासाठी.
आणि दोन्ही व्यक्ती एकमेकांना स्वीकारत आहेत, जसे तुम्ही आहात तसेच. कित्येकदा असं होतं, आपल्याला लोक जज करतात की बाबा हा व्यक्ती असा आहे, तो व्यक्ती असा आहे. पण मित्र तो जो तुम्हाला जसे तुम्ही आहात तसेच स्वीकारतात, तो खरा मित्र. आणि जेव्हा तुम्ही कुठे चुकताही तेव्हा तुम्हाला ओरडणाराही तोच मित्र, तुम्हाला सांगणारा की बाबा हे चुकीचं करतोय, पण लोकांसमोर नाही तर एकटे जेव्हा तुम्ही आहात तुम्हाला बोलवून बसवून सांगणारा तो मित्र. आपण कित्येकदा अशा मैत्रीची व्हॅल्यू करत नाही, आपल्याला महत्त्वच समजत नाही की मैत्री किती महत्त्वाची. कारण की आपण जेव्हा कुठेतरी अडकलेलो असतो, काहीतरी परिस्थिती निर्माण होते, मग कळत नाही काय करावं, तेव्हा आपण मग मित्राचा शोध घेतो की बाबा रे कुठे आहेस, मला मदत कर. पण तेव्हा आजूबाजूला मित्रच जेव्हा दिसत नाही, मग तेव्हा खरी तुमची परीक्षा असते की आपण जीवनभर केलं काय, तुमच्या जीवनाची खरी मिळकत कुठे आहे, की खरा मित्र, जवळचा मित्र, विश्वासू मित्र तुमच्या आजूबाजूला आहे की नाही. तुम्ही किती श्रीमंत आहात, किती लोक तुम्हाला ओळखतात, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय की माझा आपला जवळचा मित्र, ही खरी तुमची मिळकत. तर आज आपण जेव्हा हे शिकत आहोत तर हाही तुम्ही विचार करा की मला एक असा मित्र असावा माझ्याबरोबर. आता आई वडील, आपण त्यांच्या बाबतीतही विचार करतो की जे आपल्यावरती खूप प्रेम करतात, आपल्याला नेहमीच सपोर्ट करतात, किंवा आपले गुरुजन, शिक्षक नेहमी आपलं मार्गदर्शन करतात समर्पित भावनेने की तुमचं कल्याण व्हावं म्हणून. मग आई वडील, गुरुजन हे आपले मित्र होऊ शकतात का? त्याचं उत्तरही हो आहे. ते कसं, तर कोणतीही व्यक्ती तुमचा मित्र होऊ शकतो, पण कधी जेव्हा दोघांमध्ये स्वतंत्रता आहे, तिकडे एकमेकांना तुम्ही स्वीकारत आहात, तो व्यक्ती तुम्हाला तुमची एक जागा देतो, तुम्हाला महत्त्व देतो, तुमचं ऐकून घेतो, समजावतो. असा कोणताही व्यक्ती, आई वडील असू दे किंवा गुरुजन असू दे, जेव्हा तुम्हाला तिकडे असा भाव येतो, मग तो मैत्री भाव. असा एक तरी व्यक्ती आपल्या जीवनात असावा.
पण हा भाव एक शुद्ध भाव आहे, हा भाव एक पवित्र भाव आहे, हा भाव एक दैविक भाव आहे. तर हा एक मैत्री भाव आपण दैविक भाव इथपर्यंत कसं प्रवास करू शकतो, त्या अनुभवापर्यंत पोचेपर्यंत आपल्याला काय करता येईल? परिवर्तनाच्या ह्या यात्रेवरती, ह्या प्रवासात त्या भावनेपर्यंत आपल्याला कसं पोचता येईल? तर एक विचार पकडून, एक आध्यात्मिक सत्य पकडून की हे सत्य आहे, आपल्या मनाला त्या दिशेपर्यंत घेऊन जाऊन आपल्याला पकडायचं आहे. आध्यात्मिक सत्य काय आहे? तर सगळेच माझे मित्र आहे, हे विश्वच माझं कुटुंब आहे, माझा कोणीही शत्रू नाही. जेव्हा असा भाव येतो, तुम्ही तुमच्या विचारांना ह्या विचारांबरोबर, ह्या सत्याबरोबर घेऊन जाता पुढे, तेव्हा खरोखर हा सीमित झालेला मैत्री भाव संपूर्णतः सगळीकडे पसरतो आणि आमूलाग्र एक बदल तुम्ही तुमच्या जीवनात पाहता. खरा परिवर्तन होताना तुम्ही तुमच्या जीवनात पाहता. आतून बाहेरून सगळ्या स्तरांवरती एक चांगला परिपक्व व्यक्ती म्हणून होताना तुम्ही स्वतःला पाहता. तर आजचं सूत्र काय आहे? तर आजचं सूत्र ह्याच विषयावरती आधारित आहे. आजचं सूत्र आपल्याला सांगतं, विश्व एकीचे, विश्व एकीचे बंधन मैत्रीचे, विश्व एकीचे बंधन मैत्रीचे. सगळं विश्व एकच आहे. हे विश्व एक केव्हा होतं? जेव्हा मैत्रीचं बंधन स्थापित होतं. तुमच्या आतमध्ये आंतरिक स्तरावर मैत्रीचा भाव निर्माण होतो. त्या मैत्रीच्या भावावर आधारितच एक विश्व निर्माण होतं. संपूर्ण विश्व समुदाय एक परिवार म्हणून आपण पाहतो की माझा कोणीही वैरी नाही, सगळेच माझे मित्र आहेत, असा भाव आपण अनुभव करतो. आणि खरोखर तेव्हा तुम्हाला जीवनाचं सत्य दिसतं, जीवनाच्या सत्याचा अनुभव करता जेव्हा सगळेच आपले दिसतात. तुम्ही जर ऐकलं असेल, माहीत असेल, तर भगवान श्री दत्तगुरू यांचे 24 गुरु होऊन गेले. आणि ते का झाले? कारण की संपूर्ण निसर्गच त्यांनी मित्र म्हणून पाहिलं, त्यांनी गुरु म्हणून पाहिलं की सगळे आपलेच आहेत. तिथे तो मैत्रीचा भाव निर्माण झाला, म्हणून त्या प्रत्येक रूपांद्वारे त्यांना काहीतरी शिकायला मिळालं.
आणि शिकणेच हाच एक अनुभव आहे. पुस्तकी ज्ञान आणि अनुभवातून निर्माण झालेलं ज्ञान ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि हा फरक तुम्हाला मैत्री भावामुळे पाहायला मिळेल जेव्हा तुम्ही स्वतः अनुभव करता. हा जो विखुरलेला समाज आहे तो एक होऊ शकतो एका मैत्रीभावामुळे. म्हणून आज येणाऱ्या भविष्यासाठी तुम्ही सुरुवात करा ह्या मैत्रीभावापर्यंत जाण्याचा, एक विचार पकडून की सगळे आपलेच मित्र आहेत. पुढचे 7 दिवस तुम्ही ह्याच्यावरती विचार करा. काही प्रश्न असतील नक्कीच विचारा. आम्ही असं म्हणू की तुम्ही फक्त 7 दिवसच नाही तर संपूर्ण आयुष्यभर तुमच्या भविष्यासाठी तुम्ही ह्या मैत्री भावाला पकडून ठेवा आणि स्वतःची उन्नती करून घ्या. आपण पुन्हा पुढच्या आठवड्यात भेटून एक नवीन विचार घेऊन, एक नवीन सूत्र घेऊन. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.